तर 1864 साली Rukhmabai Raut यांचा मुंबईत जन्म झाला, पण त्यांचे वडील लवकरच वारले आणि आई जयंतीबाई विधवा झाल्या. पण जयंतीबाईंनी त्या काळात दुसरं लग्न केलं डॉक्टर सखाराम अर्जुन नावाच्या एका मॉडर्न विचारांच्या माणसाशी. आता मॉडर्न का? कारण सखाराम यांनी लिहिलेल्या लेखातून कळतं की ते काळाच्या पुढे विचार करायचे. कारण जेव्हा विधवा पुनर्विवाहाला समाजात विरोध होता किंवा त्याकडे चांगल्या दृष्टीने पाहिलं जायचं नाही, तेव्हा त्यांनी रुक्माबाईंच्या आईशी जयंतीबाईंशी पुनर्विवाह केला होता. बालविवाहाच्या सुद्धा ते विरोधात होते. एवढंच नाही तर बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी जी 1883 मध्ये स्थापन झाली होती तेव्हा त्यात बहुतेक ब्रिटिश अधिकारी होते, पण दोन भारतीयही संस्थापक सदस्य होते, डॉक्टर आत्माराम पांडुरंग आणि डॉक्टर सखाराम अर्जुन. सखाराम हे समाज सुधारक होते. त्यांना रखमाबाईंना चांगलं शिक्षण द्यायचं होतं, पण त्या काळात बालविवाह ही सामान्य गोष्ट होती. म्हणून 1875 साली समाजाच्या दबावाने जेव्हा रखमाबाई फक्त 11 वर्षांच्या होत्या तेव्हा त्यांचं लग्न ठरवलं गेलं. नवरदेव होता 19 वर्षांचा तरुण दादाजी भिकाजी.